किचन खाली नाही तर असं वाटायला लागलं तसं. श्री स्वामी समर्थ. या पटपट. श्री स्वामी समर्थ. या पटपट. शुभ सायंकाळ. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. झाला का चहा? या पटपट. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का सर्वांचा चहा? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय बनवलं आज स्पेशल जेवणाला?
सुजित भारती.
सुजित भाऊ, काय बनव, काय चाललंय?
का कहाँ से हो बोल रहे हैं.
चहा झाला का? हाँ, मैं कर्नाटक से बोल रही हूँ. आप क्या कहाँ से हो? मैं कर्नाटक से बोल रही हूँ. चाय हो गया क्या आपका? हैप्पी होली आपको. हैप्पी होली.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र से किधर से? मैं भी महाराष्ट्र की हूँ, मैं पुणे से हूँ, लेकिन हस्बैंड इधर जॉब करते हैं, इसलिए मैं कर्नाटक से हूँ.
महिपती डाकरने, आता संध्याकाळ झाली आहे.
हो का?
हा, शुभ सायंकाळ.
मी तेच म्हटले, शुभ सायंकाळ. झाला का चहा? सायंकाळचा चहा नाही घेत का? सायंकाळचा चहा घेत नाही का? काय चाललंय? नमस्कार गावाले. गावालेच आहे.
हम्म.
नमस्कार गावाले, झाला का?
प्रकाश भाऊ म्हणतात सुग्रण दिदी धन्यवाद.
धन्यवाद.
गाववाले धन्यवाद.
गावल्यांचं झालं का? कलर खेळत का नाही गावले?
महिपती भाऊ म्हणतात शुगर आहे. हो का? काळजी घ्या. काय बनवता वहिनी आज स्वयंपाक?
स्वयंपाक काहीच नाही, बरोडा सकाळची भाजी आहे, त्यासाठी आता नुसतं चपाती बनवते.
शांतीलाल भाऊ विचारतात मग काय, मग आज कोंबडा आहे, गोड आहे ताई. कोंबडा नाही भाऊ, आमची स्वामींची सेवा चालू आहे, त्याच्यासाठी नॉनव्हेज एकवीस दिवसाची सेवा आहे, नाही खात आम्ही.
कोणता नाही, एकवीस सेवा चालू आहे घरामध्ये, तेव्हा एकवीस दिवस नाही बनवत काहीच. कमेंट वाचले का नाही?
अश्विनी, आज तुमचा उपवास नाही का? आज कसला उपवास?
आज कसला उपवास? आज काय उपवास? सोमवार का?
ओके, मलाही स्वयंपाक बनवायचा आहे. ओके ओके राजश्री ताई.
काही धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
प्रकाश भाऊ म्हणतात ताई साहेब आपले गाव कोणते? आम्ही पुणेकर आहोत, पुणे जिल्हा जुन्नर तालुका आहे आमचा.
पुणेकर आहोत.
शांतीलाल भाऊ, ताई चपाती एकदम गोल बनवतात, धन्यवाद. सराव झालाय ना आता.
धन्यवाद.
त्रिशा फॅमिली लोक काय म्हणतात, नमस्कार दादा ताई. नमस्कार नमस्कार. आपले त्रिशा फॅमिली लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्या लेकींची कमी झाली होती का?
आता आलो घरी हो का?
भाऊ कलर खेळले का? गावाले भाऊ कलर खेळले का नाही? अजय अजय ते पण आले. नमस्कार.
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. आले आपले दोन्ही गाववाले आले, दोन्ही गाववाले आले. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. आजचा धर्मवीर गडचा व्हिडिओ खूप छान झालाय. अपलोड केलाय का?
अपलोड केलं का?
व्हिडिओ अपलोड केला आहे का? अजय भाऊ, शिल्पाताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
शिल्पताई चाय झाला का?
तुषार भाऊ, राजश्री ताई तुम्हाला पण धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
अजय भाऊ त्यांचा चाय झाला का? शिल्पताई अजय भाऊ.
नमस्कार तुषार दादा, तुषार दादा, राजश्री ताई तुम्हाला नमस्कार करतात ते. कलर खेळायला टाइम कुठे, गडावर गेलो होतो.
हो गडावर गेलते ना.
हो हो, आम्ही पण नाही खेळलो.
आमच्या इकडे खेळतच नाही आम्ही.
प्रकाश भाऊ म्हणतात काय हाय, काय नाही, चपात्या बनवते तुमची ताई. सविता ताई, सविता ढवळे फॅमिली, हाय ताई, धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. आपल्या सविता ढवळे ताईंचं फॅमिली, सविता ढवळे फॅमिली म्हणून I D आहे, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
गोकुळ सांगा.
त्रिशा फॅमिली लोक नाही अजून दोन तीन दिवसात करेल अपलोड. चालतंय चालतंय.
हो दुपारी
नमस्कार अजय भाऊ, शिल्पाताई, आमचे गाववाले तुम्हाला नमस्कार बोलतात. अजय भाऊ, शिल्पाताई, सगळ्यांना नांदा सौख्य भरे. मी पण येऊ का जेवायला? या या शिल्पाताई, अजय भाऊ या जेवायला, नक्कीच या. नमस्कार सविताताई, नमस्कार नमस्कार.
नॉनव्हेज नाही आहे, व्हेज.
नमस्कार अश्विनी ताई, भाऊजी नमस्कार. सविताताई, सविताताई आमच्या लाईव्हला तुमचे स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार अजय दादा, नमस्कार नमस्कार. सगळ्यांना नमस्कार बोलतात ते सविताताई. सविताताई यांचं पण चॅनल आहे, सर्वांनी त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे त्यांचं.
अजय भाऊंचं पण हे गोकुळ भाऊंचं पण.
आपले गोकुळ भाऊ आहेत, कॉमेडी किंग गोकुळ भाऊ, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा. अजय शिल्पा लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा. तसेच त्रिशा फॅमिली लोक यांचे पण चॅनल आहे, त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा. सगळ्यांना सपोर्ट केल्यानंतर मग आम्हाला सपोर्ट करा. प्रकाश भाऊ काय म्हणतात, ताई आणि दादा प्लीज अमोल कोल्हेंना मतदान करा. भाऊ आम्ही इकडे आहे, आम्ही कसं काय मतदान करणार प्रकाश भाऊ?
आम्हाला पण कापले जाते का?
हम्म.
जुन्नरचा.
नमस्कार सविता ताई साहेब, अजय भाऊ आणि आमच्या शिल्पाताई तुम्हाला नमस्कार बोलत आहेत. सविता ताई लाईक डन केलं म्हणतात, धन्यवाद सविता ताई.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना. खूप छान वाटते जेव्हा आपली सगळी फॅमिली एकत्र येते तेव्हा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आज चपाती चांगली आहे गोकुळ.
महाराष्ट्र मराठी जोडीला होममेकर शीतलताई नमस्कार नमस्कार नमस्कार. आपले सिनियर ताई आलेले आहेत, होममेकर शीतलताई नागपूरकर यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. अजय भाऊ, सविता ताई, तुषार भाऊ, आपले शीतलताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. अश्विनी अश्विनीलाच खाली मत नका नका देऊ. आमचे शीतलताई, अश्विनीताई हाड देतात ते, आम्हाला पण हाड द्या. चला जेवायला सर्व ताईकडे, नक्की नक्की ताईकडे या जेवायला. तुम्ही सगळी फॅमिली आमच्याकडे आल्या आम्हाला खूप छान वाटेल. नमस्कार शीतलताई, नमस्कार अजय भाऊ, नमस्कार करता ते. अजय शिल्पा नमस्कार, नमस्कार सर्वांना. शीतलताईंच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. शीतलताईंना पण सपोर्टची खूप गरज आहे. सविताताई यांचं पण चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा. नमस्कार शीतलताई. सर्वांचं धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हॅपी होळी सगळ्यांना, happy Holi, happy Holi, happy Holi.
धुलिवंदनच्या हार्दिक.
पुढच्या वर्षीची का शीतलताई? बाप्पा होळी संपले ना आता बाप्पा, बाप्पा आता किती वेळ हॅपी होळी, अजून होळी खेळायची झाली की नाही बाप्पा? बाप्पा सगळे रंगीबेरंगी झाले ना बाप्पा. आम्ही ना खेळलो बाप्पा होळी, आमच्या इकडे नाही खेळत कोणी होळी, आम्ही काय करावे बाप्पा. आज दमलो खूप, सकाळी साडेचार वाजता गेलो होतो, आत्ता घरी आलो. चालतंय चालतंय, आराम करा. सविता ताई म्हणतात नमस्कार, नमस्कार सविता ताई. आपले शीतलताई म्हणतात हो सर्वांना सपोर्ट करू आपण, नक्कीच नक्कीच. तुषार भाऊ, तुषार दादा नमस्कार.
हो ताई.
सविता ताई नमस्कार बोलत आहे. नमस्कार सविता शीतलताई दोन्ही ताईंना आपले तुषार भाऊ नमस्कार करतात ते. सविता ताई आपल्या विदर्भातल्या आहेत. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. पाच दिवस खेळा, आता पाच दिवस खेळून कपडे कोणती घालायचे बाप्पा, इथं कपडे नाही घालायला बाप्पा.
सगळे कपडे खराब होते ना बाप्पा. आणि पाणी पाणी नाही आम्हाला, किती पाणी वेस्ट करता तुम्ही बाप्पा. आमचा वरचा मेसेज मिस केला. एक मिनिट एक मिनिट. नमस्कार सविता शीतलताई. हो, सर्वांना सपोर्ट करू आपण. आज दमलो खूप, सकाळी साडेचार वाजता गेलो होतो, आत्ता घरी आलो. हा, एवढे झाले का गाववाले? गाववाले झाले का? हा, एवढे एवढे मेसेज आले तेवढे वाचले मी. बाप्पा हो ना बाप्पा, काय करावे आता. शीतलताई खूप होळी खेळते बाप्पा. नागपूरला लय पाणी आहे बाप्पा. सविताताई, मी नाही विदर्भ, तुम्ही मराठवाडा हो दाजी. मी नाही विदर्भ, तुम्ही आम्ही मराठ मराठवाडा हो दाजी. समजलं नाही सविताताई काय बोलतात तुम्ही.
मराठवाड्यातल्या असतील त्या.
मराठवाड्याचे आहेत का तुम्ही? हो हो, झाले झाले झाले.
गाव गावचं नाव विचारा, गावचं नाव विचारा.
शीतलताई नमस्कार नमस्कार. शीतलताईंना आज सर्व नमस्कार करतात ते. बापा तुम्ही म्हणता, मी नाही म्हणत बापा, आम्ही नाही म्हणत बाप्पा. बापा कोण म्हणता बापा? <laughs> आम्ही बाप्पा नाही म्हणत, आम्ही पप्पा म्हणतो. मॅसेज लेट येतील दादा. अं, दादा मी कुट्टी करतोय गायांचा चारा. नक्की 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 चालतंय. अजय शिल्पाताई समजून घेतो आम्ही, काही प्रॉब्लेम नाही. सविताताई हो. शीतलताई म्हणतात मला वाटतं तुम्ही नागपूरचे आहेत. असं का बाप्पा? चालतंय चालतंय, तेवढं तरी समजून घेताय तुम्ही. बापे बापे, <laughs> सगळ्यांना हसू येतंय बाप्पा बाप्पा म्हटल्यामुळं.
त्या- त्या- ते फुलं.
खूप छान वाटतं. असंच सर्वांनी लाईव्हला येत जा, आनंद लुटत जा, हसत राहा आणि आपलं आयुष्य वाढवत राहा. आपल्या प्रियंका गणेश गोसावी गोसावी लोक यांचं ताईंचं पण चॅनल आहे, ते पण ताई आलेले आहे, जॉईन झालेले आहे. प्रियंका ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा.
नमस्कार ताई.
प्रियंका ताई जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
सीमा गीता कुठून आहे आपण ताई? आम्ही सध्या कर्नाटक मैंगलोरवरून बोलत आहोत, पण आम्ही पुणेकर आहोत, जुन्नर तालुका आमचा. अं, शीतलताई म्हणतात आमच्या नुक- ना आमच्या नागपूरला हसता का तुम्ही? नाही हो बाप्पा, नागपूर एकदम चांगलं सिटी आहे बाप्पा, आम्ही कशाला हसू बाप्पा. नाही नाही असं नागपूरला नाही नाही हसत बाप्पा, तेवढे एक गोणी संत्री पाठवून द्या बाप्पा.
शीतलताईची ऍक्टिंग चालली आहे. नाही नाही, <laughs> शीतलताईची ऍक्टिंग नाही. शीतलताई आमचे लाईव्हला आले का? आम्ही शीतलताईंच्या लाईव्हला गेले का खूप मजा वाटते आम्हाला. प्रियंका ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
प्रियंका ताई नमस्कार. आपले गाववाले तुम्हाला नमस्कार बोलतात. सविता ताई म्हणतात असं काहून हो बाप्पा, आम्ही चाललो ना बाप्पा किचन मध्ये, आता मग बोलू ना बाप्पा. जमली का तुमची भाषा? चुकलं काही तर सॉरी ना बाप्पा. नाही हो बाप्पा सविता ताई, नाही बाप्पा, एकदम बरोबर बोलले बाप्पा. आणि मनापासून तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल हो बाप्पा.
धन्यवाद.
काय करता ताई? ताई चपात्या बनवत आहे. सीमा गीते ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची ताई चपात्या बनवत आहे, गरम गरम चपात्या बनवत आहे. प्रियंका ताई सर्वांना नमस्कार करत आहे. आमचे गाववाले म्हणत आहेत बरोबर सविता ताई. धन्यवाद सर्वांना. आज होळीच्या दिवशी
सविता सविता ऐकून नाही ते विचारत होते का
बरोबर बरोबर सविता ताई. तुषार दादा धन्यवाद म्हणतात ते. भाजी काय केली ताईनी? भाजी सध्या तुमच्या ताईनी पालक बनवलेली आहे.
नाही बनवले हो.
सीमा सीमा Gite thank you thank you म्हणतात. Nagpur is the best. Okay okay, Nag Nagpur is the all the best.
Okay okay
नागपूरला सर्वांनी सपोर्ट करा.
India is best.
नागपूरला म्हणजे आपल्या शीतलताई, होममेकर शीतलताई संत्रीवाले यांना सर्वांनी सपोर्ट करा. संत्रीचा बिझनेस लवकरच शीतलताई चालू करणारे आहेत, तरी पण कोणाला संत्री पाहिजे असतील तर लवकरात लवकर मी सांगाल त्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करा. हो शीतलताई बेस्ट बेस्ट, शीतलताई is best. सीमाताई तुम्हाला किती मुले आहेत? सीमाताई आम्हाला दोन मुली आहेत, अनुष्का अँड आराध्या. नाग नागपूर सारखी सिटी नाही. बरोबर आहे बरोबर आहे. नागपूरला मी नाव नाही ठेवत. नागपूर सिटी छान आहे, खूप छान सिटी आहे. मी मुंबईकर, सविताताई म्हणतात मी मुंबईकर मच्छीवाले. हो का?
हो का?
धन्यवाद हो बाप्पा.
म्हणत नाही आणि
तुम्ही अं, मी मुंबईकर मच्छीवाले, मच्छीवाले आहेत का हो बाप्पा?
उडी का?
चालतंय चालतंय. संत्रीवाल्या शीतलताई नमस्कार नमस्कार नमस्कार. प्रियंकाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
समर्थ
प्रियंकाताई, प्रियंकाताईंचं पण चॅनल आहे, त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा.
त्यांनी आज स्वतःच्या आवाजातला व्हिडिओ बनवला ना प्रियंका ताई.
अं, श्री स्वामी समर्थ ताई, स्वा- श्री स्वामी समर्थ म्हणतात ते. आपल्या शोभाताई, शोभा शोभा काळभोर ताई पण आले आहेत आहे.
शोभाताई, शोभाई
नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार ताई.
ताई
आपल्या शोभाताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
चल घ्या कुठे मग गरम झालं.
शीतलताई म्हणतात सगळ्यांना आपली भाषा प्रिय आहे. बरोबर हो बाप्पा, एकदम बरोबर बोलले ताई. सगळ्यांना आपली आपली भाषा एकदम प्रिय आहे.
मातृभाषा तिथली आहे. तिकडे घ्या, फॅन खाली घ्या, घ्या.
सगळ्यांना आपली भाषा प्रिय आहे. दादा आज टार्गेट पूर्ण केले आहे, आवडले की नाही माहित नाही मला. चालतंय चालतंय, स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. नक्कीच स्वामी तुम्हाला यश देतील.
घ्या घ्या पुढं.
मी तुम्हाला म्हटलं ना, स्वामी म्हणतात घेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. चला जरा आपण पुढे जाऊया, खूप गरमी झालेली आहे.
फॅन आंघोळ केली बाबा मी.
बरोबर बोलले बाप्पा, हो बरोबर बोलले. सीमाताई म्हणतात thank you, तुम्ही उत्तर तुम्ही दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सीमाताई. असंच लाईव्हला येत जा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलला व्हिजिट करा. भाषेला हसायचं नाही. नाही नाही ताई, आम्ही भाषेला भाषेला हसत नाही हो.
भाषेला हसत नाही हो. हो मस्त आहे.
जस्ट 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 थोडा टाइमपास कॉमेडी चाललेली आहे, भाषेला हसत नाही आम्ही. मजा घेता तुम्ही शीतलताई.
अहो तुम्ही मजा नाही घेत.
नाही नाही, उलटा आम्हाला छान वाटते शीतलताई.
ताई म्हणजे माझे मावशी झाले, माझे मामांते झाले, खालच्या साईडला राहतात, म्हणजे ते मराठवाड्यातले. प्रत्येक ठिकाणची भाषा वेगवेगळी तर हो छान वाटते.
वेगवेगळे असते, आम्हाला ऐकायला खूप छान वाटते, मजा.
आणि ते म्हणजे माझ्या मावशी संग जेव्हा फर्स्ट बोलले ना, प्रत्येक भाषेमध्ये म्हणजे प्रत्येक बोलण्यामध्ये त्या खरं का खरं का
शीतलताई बरोबर आहे. आपले तुषार भाऊ म्हणतात शीतलताईंची भाषा खूप छान आहे ऐकायला, आम्हाला मजा वाटते. त्यासाठी मी तुमची थोडक्यात मिमिक्री करीत असतो, थोडा हसायला यावं त्याच्यासाठी, नाहीतर आम्ही भाषेला हसत नाहीये ताई.
आणि
मजा घेता तुम्ही.
आणि
नाही नाही ताई, मजा नाही घेत आम्ही. तुम्ही बोलता खूप खूप छान वाटतं आम्हाला. शीतलताई तुमची भाषा नाही ऐकायला नक्कीच नक्कीच. शीतल
आमच्या म्हणजे मा माझी आजी आजोबा तिकडे जे तिकडे राहतात ना, तिकडली भाषा सुद्धा अशी म्हणजे त्यांना खूप आवडते आणि ते असे मस्त बोलतात ते असे सगळं.
आपले अजय भाऊ, शिल्पाताई म्हणतात कोणी कुठलेही असू द्या, आपण भारतीय आहोत एवढेच लक्षात ठेवा.
हो बरोबर आहे.
बरोबर आहे, एकदम बोलले. सविताताई म्हणतात मी हसले नाही बरं. शीतलताई माझी नणंद विदर्भाची आहे म्हणून मला जमते थोडी. कोकाताई
आमच्या आमच्या जुन्नरला सुद्धा प्रत्येक शब्दामाग हे लावलं जातं, ओले ओले असं लावलं जातं. म्हणजे हा जेवण झालं का, जेवण झाले कोले, जेवलात का ओले, कुठे गेलतात ओले, असं म्हणजे प्रत्येक शब्दामागे असं लावतात.
ओले ओले लावले जातात. मग सगळे आम्ही मग मी
पण आम्ही आता बाहेर असल्यामुळे म्हणजे आम्हाला आमचं ते जरा कमी बोललं जातं.
मी सासूरवाडीला गेलं का मग तिकडचे म्हणत राहतात काय ओले ओले ओले, काय चाललंय तुमचं ओले ओले असं.
चालतंय मित्रांनो. सविताताई जस्ट आपण कॉमेडी करतोय, नाराज नका होऊ. आपण कुणाला हसत नाहीये. जेवलं जेवले का वले? हो हो हो, असं जेवले का वले, <clears throat> फिरायला गेले का ओले, असं सगळे ओले ओले म्हणतात. त्याच्यामुळं खालच्या साईडच्या लोकांना हसू येते, हे काय ओले ओले म्हणतात.
आणि माझे गंगापूर म्हणजे गंगापूरच्या साईडला जे माझे आजोबा बाबा तिकडे राहतात ना, त्यांचं कसं मपलं तुपलं ते जास्त असतं त्यांच्या इकडे.
हा, काय करू राहिले, जेवू राहिले, खाऊ राहिले, पिऊ राहिले, असं त्या त्या साईडला बोलतात. आज काय करतात ओले? मी पण हसलो नाही शीतलताई. नाही नाही, आम्ही हसलो नाही.
मी शीतल तुमच्या भाषेला नाही हसत बरं का, हे हे जेव्हा बोलतात ना तेव्हा मला हसायला येते.
भाषेला नाही असं. तुमची बो तुमची बोली भाषा आहे ना खूप छान आहे शीतलताई, आम्हाला खूप छान वाटतं. गेले का शीतलताई? नाराज झाले का तुम्ही शीतलताई? नाराज नका होऊ. आम्ही मराठवाड्याचे पण राहायला पालघरला आहे, आमची भाषा आहे एम पी. हो का ताई? धन्यवाद.
पालघरला.
दादा ताई नमस्कार वले. हो हो, नमस्कार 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 वले. मपलं तुपलं मराठवाडा, बरोबर.
हो हा, मी तेच बोलते ना, म्हणजे
मपलं तुपलं मराठवाड्यामध्ये मपलं तुपलं. नगर नगर साईडला गेलं तर तुम्हाला तिकडं असं बोल म्हणजे जसं जेवण खाऊ राहिले, पिऊ राहिले, जाऊ राहिले असं बोलतात ते. शीतलताई, तुमच्या जर आम आमच्याकडून काही चुकीचा शब्द गेला असेल तर मनापासून धन्यवाद.
आहे पण शीतलताई
नाराज नाराज नका होऊ. हम्म, अजय भाऊ म्हणतात दादा टार्गेटचे व्हिडिओ एडिट करत आहे, थोड्या वेळाने पुन्हा लाईव्हला येतो तुमच्या. नाही नाही, आता आम्हीच जातोय.
आम्ही बंद करणार साडेसातच्या.
आम्ही पुन्हा साडेसात पावणे आठला पुन्हा लाईव्ह घेणार आहे.
मी फक्त दहा मिनिटाची लाईव्ह होती ती जास्त आली.
जास्त झाली, सगळे आले त्याच्यासाठी जास्त झाली. चला ना, सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करा अश् Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. बाय सर्वांना, शुभरात्री.